नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. लग्नानंतर होईलच प्रेमच्या भागात युग नंदिनीला त्याच्या ब्रेकअपविषयी सांगतो. नंदिनी त्याला या संघर्षातून बाहेर पडायला मदत करते. त्याने पुन्हा प्रेमावर विश्वास ठेवावा याकरता ती त्याला समजावून सांगते. नंदिनी युगची मदत करते, ज्यामुळे युगाचा आत्मविश्वास वाढतो. तर दुसरीकडे युगच आणखी एक सिक्रेट उघड होते. रम्याने त्याच्या खोलीतून चोरून नेलेल्या पत्रातून हे समोर येतं की तो MBBSच्या पहिल्या वर्षात नापास झाला आहे. त्या संदर्भात पत्र कॉलेजमधून आलं होतं आणि युग तेच सर्वांपासून लपवण्याचा प्रयत्न करतो. रम्या आणि वसुंधराच्या हाती ते पत्र लागल्यानंतर रम्याला वाटतं की त्याचा काही उपयोग नाही. युग नापास होणं फार क्षुल्लक गोष्ट आहे आणि घरातील सगळे त्याला चिअर अप करण्याचा प्रयत्न करत आहे असं रम्याला वाटतं. मात्र वसुंधराच्या डोक्यात वेगळाच प्लॅन शिजतो. नापास झाल्याची लाजिरवाणी गोष्ट तो कोणाला सांगणार नाही याची तिला खात्री असते आणि म्हणून ती या सगळ्यात नंदिनीला अडकवण्याचं ठरवते. वसुंधराचा नेमका काय प्लॅन आहे हे आजच्या भागात पाहणं गरजेचं आहे. दुसरीकडे मनालीला काव्याबद्दलच संशय अधिकच वाढलेला असतो. त्यात काव्या असं सांगते की अनिशला कॅफेमध्ये येणार नाही, त्यामुळे मनाली आणि तिच्या मैत्रिणीला असं वाटतं की ती तिथे तिच्या बॉयफ्रेंडला भेटायला आली होती आणि अनिशबद्दल बोलताच निघून. सुनीता म्हणते की काव्या, तुझं निर्लज्जपणाने मानलेलं संशय येऊ म्हणून मी तिथे हसत खेळत बोलली असते, असंही ती म्हणते. सुनीताच्या तिच्या कॅफेमधील टेबलवर कोरलेली GKची आद्याक्षरी मनालीला दाखवते. मनालीला समजत नाही की जे कोण आहे. काव्या घरी पोहोचल्यावर नंदिनी तिला सांगते की माहेरच्या प्रथेप्रमाणे ती इथे देखील नवरात्रीनिमित्त घटस्थापना करणार आहे. ती घटस्थापनेच्या महत्त्वाच्या काव्याला सांगते. काव्याला असा संशय येतो की सुनीतानेच काव्या जीवा एकत्र पाहिलं असेल आणि तो कॅफेही तिचाच आहे, तर त्यावरून मनालीपर्यंत चुकीची माहिती पोहोचली असावी असं वाटतं. ती जीवाशी संबंधित सर्व आठवणी संपवायचा ठरवते आणि त्याचा एकत्र असणारा फोटोही ती जाळायला जाते. काव्या मनालीला जीवाचं सत्य सांगेल का हे पुढील भागात पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. पुन्हा भेटूया अशाच नवीन प्रोमोबरोबर. जय हिंद, जय महाराष्ट्र.